आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
येरवडा परिसरात मोबाईल हिसकावणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात गुन्हे शाखेच्या युनिट-४ला यश आले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांच्या सूचनेनुसार करण्यात आलेल्या गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग दरम्यान डेक्कन कॉलेज परिसरातून दोन आरोपींना रंगेहाथ पकडण्यात आले असून त्यांच्याकडून चोरीचा मोबाईल फोन व मोटारसायकल हस्तगत करण्यात आली आहे. गुन्हे शाखेच्या युनिट-४चे अधिकारी व कर्मचारी पोलीस हवालदार अमजद शेख, किशोर दुशिंग, विठ्ठल वावळ, प्रवीण भालचिम, पोलीस अंमलदार देविदास वांढरे व वैभव रणपिसे हे 1 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास येरवडा पोलीस ठाणे हद्दीत गस्त घालत असताना डेक्कन कॉलेजच्या मोकळ्या जागेत दोन इसम मोबाईल हिसकावण्याच्या उद्देशाने संशयास्पद फिरत असल्याची गोपनीय माहिती पोलीस हवालदार अमजद शेख व अंमलदार देविदास वांढरे यांना मिळाली. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे यांना कळवून त्यांच्या आदेशानुसार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. डेक्कन कॉलेज परिसरात पोहोचल्यावर पोलिसांना एका काळ्या रंगाच्या स्प्लेंडर प्लस मोटार सायकलवर बसलेले दोन तरुण आढळले तसे संशयावरून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी आपली नावे सद्दाम इसाफ पठाण वय 28 वर्षे राहणार सुरक्षा नगर येरवडा व रोहित किरण पवार वय 19 वर्षे राहणार अशोकनगर येरवडा अशी सांगितली. रोहित पवारच्या ताब्यातील मोबाईलबाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यामुळे पोलिसांनी त्यांना स्प्लेंडर मोटार सायकलसह युनिट-४च्या कार्यालयात आणून सखोल चौकशी केली. त्यावेळी आरोपी रोहित पवार याने कबूल केले की 8 दिवसांपूर्वी त्याने व सद्दाम पठाणने मिळून सावंत पेट्रोलपंप ते कॉमर्स झोन रस्त्यावरून पायी जाणाऱ्या एका इसमाचा मोबाईल हिसकावून पळ काढला होता. येरवडा पोलीस ठाण्याशी संपर्क साधल्यानंतर सदर गुन्ह्याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर 424/2025 भारतीय न्याय संहिता कलम 304 2, 3, 5 अन्वये गुन्हा नोंद असल्याची पुष्टी झाली. चौकशीत स्प्लेंडर मोटार सायकल रोहित पवारने त्याच्या मावशीकडून वापरासाठी घेतल्याचे समोर आले. तसेच सद्दाम पठाणकडून हस्तगत करण्यात आलेल्या दुसऱ्या मोबाईलबाबत त्याच्याकडे समाधानकारक माहिती नव्हती. पोलिसांनी आरोपींची अंगझडती घेऊन त्यांच्याकडून एक वनप्लस नॉर्ड 4 मोबाईल, एक ओप्पो कंपनीचा मोबाईल, एक स्प्लेंडर प्लस मोटारसायकल असा 80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपींविरुद्ध येरवडा पोलीस ठाण्यातील गुन्ह्यामध्ये पुढील कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे.